किंमत बारा रुपये आहे रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कोणी एक ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो अजून घ्या यात काय या एवढं परंतु मॉल मध्ये साधी कॅरी बॅग फुकट मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाउनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा पोशिंदा आहे म्हणून मी चिखलोड येथील इयत्ता नववीची विद्यार्थिनी कोमलरत्न त्रिभुवन आपल्या समोर विषय मांडणार तो महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या जा स्वराज्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्य घटनेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला माता जिजाऊ माता सावित्री माता अहिल्या यांना त्रिवार अभिवादन करून येथे उपस्थित माझे शेतकरीचे बंधू आणि भगिनी शिक्षक आणि सुईच्या टोकासारखं बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध आणि पाणीचं पाणी करणारे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी तुमच्या समोर विषय मांडते शेतकरी राजा उभ्या जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभ्या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मांडते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी तट्ट राबून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला आणि फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार म्हणत मना हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला ओहो आभार मनापासून आभार म्हणत मना ते साईवाचे तंबा कुमार तामादा <laughs> पाठीमागचा शिपाई बोलला ए दैवान्या आधी एडव्हान्स जमा कर माहित नाही का तुला साहेब पैसे शिवाय कशालाच बोलत नाही आणि खणीसार कर चल सरंचा डाइट चालू त्यात गोड खाल्लेलं चालत नाही चार, चार दाणे खडी साखरने चालणारा टेबला खालच्या नोटा खाना बसाल का आणि फुल्ल झालेल्या डेरी मध्ये अजून खायची ताकद असाल का हा मनातला प्रश्न सखारामना मनातल्या मनात गेला फाईल मंजुरी खिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही लागेल तर या वर्षी शेतात हरभरा बदून सांगतो साहेब ठरलेला हफ्ता ठेवणार नाही ठरलेला हफ्ता ठेवणार नाही चालतं चालत नाही आठवण आणून आठवणीने आणून दे काहीच हरकत नाही अरे तुला तर माहिती आहे आपल्या सईशिवाय फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहिती आहे आपल्या सईशिवाय फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखू साठी हात शिपायान पटकन झटकला ओह साहेबांच्या तंबाखूला हात शिपायानं पटकं झटकला हा <laughs> दहा हजाराच्या पायली पायी पन्नास हजार द्यायला लागून सखाराम झाडाने जा जाऊन लटकला अशी अशी अवस्था सर माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्यांनी शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी पुण। मंत्री साहेब मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतायत यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळं आणि दारूमुळं हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाडा विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं असं आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर जरा लक्ष नाही ऐका मित्रांनो तो, का तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे मला कळेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर या जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगावलं नाही साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम का आणि अपुरी राहिली साजी कसे नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी आणि अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं जग पाऊस येईल तेव्हा पिकाकडे पाहावं लागतं आणि घरचं टेन्शन काय कमी असतं का तरी सुद्धा तरी सुद्धा माझा शेतकरी बाप या जगाला पोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन बांधर तो बाण लाखो रन पूर्ण करतो त्याला भारतरत्न तर सोडाच साधं गुलाबाचं फुल कोणी दिलं नाही मग मला इतके हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषी प्रधान देश आहे की क्रिकेट शाव जात होता। श, आ... वाद लागता कामने, अशी आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदल आज माझा शेतकरी बापाला तुम्ही विचारत सुद्धा नाही सर कांदा लागणी पासून कांदा निलनी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मनात भीती असते मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचा चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचा चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आहे सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया डिजिटल झाली